काय तात्या, पोरीचं लगीन ठरलंय, तिच्या संसाराला लागणारे भांडे कुठे घ्यायचे? काय रे मामा, भाचीला कपाट घ्यायचंय, बहिणीला इलेक्ट्रॉनिक वस्तू गिफ्ट करायचंय आणि आत्याबाईला कुकर घ्यायचाय? मग थांबा, खरेदीसाठी इकडे तिकडे धावपळ करू नका आणि हे सगळं एकाच ठिकाणी खरेदी करा. काय आणि कुठे? आपल्या मुकुंदराव सोनावणेंच्या मुकुंद फर्निचरमध्ये सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे दर्जेदार इलेक्ट्रॉनिक वस्तू, भेटवस्तू अशा अनेक वस्तूंनी भरलेले. लग्नासाठीच नाही बरं का, आपलं नवीन घर असो की घराची सजावट, ऑफिस असो की दुकानासाठी लागणारे फर्निचर, सगळं आपल्याला इथेच मिळणार आहे बरं. गॅरंटी, वॉरंटी, डिस्काउंट सर्व सुविधा उपलब्ध. अजून काय पाहिजे आपल्याला? आता जास्त विचार करायचा नाही, लगेच खरेदीला निघायचं आणि सरळ मुकुंद फर्निचरला यायचं. आणि वांबोरी, राहुरी व नांदगाव जवळच्या पाहुण्यांनी सरळ नांदगाव स्टँडवर यायचं आणि seven zero two zero one eight three one five seven या नंबरला फोन करायचा. नांदगाव स्टँडपासून शंभर मीटरच्या अंतरावर भव्य शोरूम आहे. मग आहे का नाही झक्कास सोय? मग कधी येत आहे खरेदीला? नगर तालुक्यातील नांदगाव येथील मुकुंद फर्निचर भव्य शोरूम. आमच्याकडे सर्व प्रकारचे फर्निचर, स्टील भांडे, आहेर, भेटवस्तू योग्य दरात मिळतील. लग्नाच्या खरेदीसाठी आता कुठल्या तालुक्याला राहिली नाही जायची गरज. आजच संपर्क साधा मुकुंद फर्निचर, नांदगाव. संपर्क Mukund Sonawane, seven zero two zero one eight three one five seven, Nandgaon.
Bhima नदी पात्रात पाण्याची मोठी वाढ झाली आहे. पुणे जिल्ह्यात संततधार पावसामुळे नदी पात्रात पाण्याची पातळी वाढली. श्रीगोंदा तालुक्यातील गार आर्वी अनगरे पेडगाव तसेच कर्जत तालुक्यातील जलालपूर, सिद्धटेक, दुधोडी या गावांना पुराच्या पाण्याचा मोठा फटका बसला आहे. नदी काठी असलेले पेडगाव या ठिकाणी विद्युत रोहित्र सुद्धा पाण्यात आहेत. तर कर्जत तालुक्यातील सिद्धटेक या ठिकाणी पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. श्रीगोंदा तालुक्यात मात्र नदीकाठच्या शेतीमध्ये पुराचे पाणी शिरल्याने ऊस, कापूस यासह अनेक पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांना शासनाने तातडीने मदत करावी, अशी मागणी परिसरातील शेतकरी बांधव करत आहेत.
लागले.